अमरावती जिल्ह्यात सर्व एक्झिट पोल आणि राजकीय निरीक्षकांचे अंदाज पोल ठरवत महायुतीने नऊ पैकी सात जागांवर तर एका जागी भाजपने पाठिंबा दिलेल्या युवा स्वाभिमान यांनी विजय मिळवला. अमरावती जिल्ह्यातील दिग्गज नेत्यांना यावेळेस पराभवाला सामोरे जावे लागले. चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया कोणी कोणाविरोधात कशी लढत दिली आणि कोणी आपला गड कायम राखला आणि कोण पराभूत झालं. नमस्कार, मी ज्ञानेश्वर आणि तुम्ही पाहता डीएसपी एज्युटेक. अमरावती जिल्ह्यातील पहिला विधानसभा मतदारसंघ आहे अमरावती. काँग्रेसमधून राष्ट्रवादीत आलेल्या sulabha khodke यांनी काँग्रेसच्या डॉक्टर सुनील देशमुख यांचा पाच हजार चारशे तेरा मतांनी पराभव केला. तर आझाद समाज पार्टीच्या आलिम पटेल यांनी सुनील देशमुख यांच्या इतकेच मते घेतल्याने sulabha khodke यांचा सलग दुसऱ्यांदा अमरावतीमधून विजय झाला. काँग्रेसची मते विभागली गेल्यामुळे काँग्रेसला येथे हार पत्करावी लागली. पुढील मतदारसंघ आहे बडनेरा. भारतीय जनता पार्टीने पाठिंबा दिलेल्या युवा स्वाभिमानच्या Ravi Rana यांनी बंडखोर अपक्ष प्रीती बंड यांचा तब्बल सहासष्ट हजार नऊशे चौऱ्याहत्तर मतांनी मोठा पराभव केला. Ravi Rana यांनी सलग चौथ्यांदा निवडून येत येथून विजयी चौकार लगावला. लोकसभेला Ravi Rana यांच्या पत्नी नवनीत राणा यांचा झालेला पराभव जिव्हारी लागला होता, परंतु या विजयाने राणांचा या मतदारसंघात असलेला होल्ड या निमित्ताने दिसून आला. शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या उमेदवाराला मात्र सात हजार एकशे एकवीस मते मिळवता आली. या पुढील मतदारसंघ आहे दर्यापूर. उद्धव सेनेच्या gajanan lawate यांनी युवा स्वाभिमानच्या रमेश बुंदिले यांच्यावर एकोणीस हजार सातशे एक मतांनी विजय मिळवला. तर शिंदे सेनेच्या अभिजित आडसूळ यांनी तेवीस हजार सहाशे बत्तीस मते घेतली. बुंदिले आणि आडसूळ यांच्यातील मत विभाजनाचा फायदा gajanan lawate यांना झाला, तर आडसूळ यांच्या विरोधातील असलेली राजकीय भूमिका यामुळे राणा कुटुंबियांनी येथे रमेश बुंदिले यांना आपला पाठिंबा देऊन त्यांच्यासाठी जोरदार प्रचार केला होता. परंतु मत विभाजनामुळे gajanan lawate यांचा विजय सुकर झाला. पुढील मतदारसंघ आहे तिवसा. काँग्रेसच्या दिग्गज नेत्या यशोमती ठाकूर यांचा सात हजार सहाशे सतरा मतांनी पराभव करत भाजपच्या राजेश वानखडे यांनी या मतदारसंघातील ठाकूर यांचं गेल्या पंधरा वर्षांचं वर्चस्व मोडीत काढलं. दोन हजार नऊ पासून यशोमती ठाकूर या ठिकाणी सलगपणे निवडून येत होत्या. मागच्या वेळेस त्यांनी हॅट्रिक सुद्धा केली होती. ठाकूर यांचा पराभव हा भाजपच्या स्टार प्रचारक नवनीत राणा यांनी घडवून आणल्याचं बोललं जात आहे. यशोमती ठाकूर यांना हा मोठा धक्का मानला जात आहे. पुढील मतदारसंघ आहे धामणगाव रेल्वे. भाजपच्या pratap Assad यांनी काँग्रेसच्या virendra jagtap यांचा सोळाशे अठ्ठावीस मतांनी पराभव केला. दुसऱ्यांदा निवडून येत अडसड यांनी वीरेंद्र जगतापांचा पराभव केला, तर वंचितच्या निलेश विश्वकर्मा यांनी नऊ हजार सातशे चौऱ्याऐंशी मते घेतले. त्यांचा विशेष प्रभाव येथे दिसून आला नाही.
पुढील मतदारसंघ आहे मेळघाट. भाजपच्या kewalram kale यांनी दीड लाखाच्या आसपास मते घेऊन काँग्रेसच्या हेमंत चिमोटे यांचा लाखांवर मतांनी मोठा पराभव केला. prahar च्या विद्यमान आमदार राजकुमार पटेल यांना मात्र कशीबशी पंचवीस हजार मते मिळवता आली. पुढील मतदारसंघ आहे मोर्शी. मैत्रीपूर्ण लढतीत भाजपच्या उमेश यावलकर यांनी राष्ट्रवादीच्या देवेंद्र भुयार यांचा तब्बल चौसष्ट हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी मतांनी मोठा पराभव केला. यावलकर यांनी एकतर्फी विजय मिळवला असून शरद पवार गटाचे गिरीश कराळे हे तिसऱ्या स्थानी राहिले. दोन हजार एकोणवीस मध्ये देवेंद्र भुयार यांनी दिग्गज भाजपचे नेते आणि त्यावेळचे मंत्री असलेले अनिल बोंडे यांचा पराभव करून जायंट किलर ठरले होते. मात्र यावेळी त्यांना आपली आमदारकी टिकवता आली नाही. पुढील मतदारसंघ आहे अचलपूर. prahar जनशक्ती पक्षाचे सलग चार वेळा निवडून आलेले bachchu kadu यांचा धक्कादायक पराभव झाला असून भाजपच्या praveen तायडे यांनी bachchu kadu यांचा बारा हजार एकशे एकतीस मतांनी पराभव केला. bachchu kadu यांनी दिलेल्या उमेदवारामुळे भाजपच्या नवनीत राणा यांचा लोकसभेला पराभव झाला होता. त्या गोष्टीची सल मनात ठेवून नवनीत राणा यांनी कडू यांच्या विरोधात मोठी फिल्डिंग लावत भाजपकडे विजयश्री खेचून आणली. काँग्रेसच्या बबलू देशमुख यांनी तिसऱ्या क्रमांकाची सहासष्ट हजार सत्तर मते घेतली. एकूणच अमरावती जिल्ह्यामध्ये दर्यापूर वगळता सर्व मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांनी मोठा विजय मिळवला, तर राणा दाम्पत्याने अमरावती जिल्ह्यावर आपलं एक हाती वर्चस्व निर्माण केलं आहे. या जिल्ह्यात भाजपचे पाच, राष्ट्रवादी, युवा स्वाभिमान आणि ठाकरे गट यांचा प्रत्येकी एक आमदार निवडून आला आहे. मित्रांनो, तुम्हाला कोणाचा विजय विशेष वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.